सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
नाशिकच्या मुंबई नाका येथील प्रसिद्ध श्री कालिका माता देवस्थान येथे नाशिक शहर पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या हस्ते आज दिनांक 3 ऑक्टोबर रोजी पहाटे 5 वाजता आरती करण्यात आली. श्री गणेशाच्या विसर्जनानंतर शारदीय नवरात्र उत्सवानिमित्त ठिकठिकाणी मोठ्या जल्लोषात मंडळांमध्ये देवीचे आगमन होत असते. श्री कालिका माता मंदिरात सालाबादाप्रमाणे 9 दिवस देवस्थानच्या विश्वस्तांच्या वतीने भक्तिभावाने आनंदाने विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. तसेच येथे भव्य यात्रा उत्सव असतो. या यात्रा उत्सवाला लहान मुलांसहित महिला पुरुष मोठ्या उत्साहाने सहभागी होत असतात. नाशिक शहर पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी श्री कालिका माता मंदिरात देवीची आरती करून भाविकांना शुभेच्छा दिल्या.
सुरू करू.
हो.
आज शारदीय नवरात्रीच्या पहिल्या दिवशी नाशिक शहर येथील कालिका माता मंदिर या ठिकाणी पोलीस आयुक्त नाशिक म्हणून मला पूजा व आरती व घटस्थापनेचा मान व भाग्य मिळाले, याबद्दल मी आई देवीच्या चरणी नतमस्तक आहे आणि विश्वस्त मंडळ तसेच कालिका माता मंदिर ट्रस्ट व सर्व त्यांचे सदस्य यांचा खूप आभारी आहे. तसेच नाशिक शहर पोलीस यांच्यातर्फे सर्व नागरिकांना व सर्व भक्तांना नवरात्र उत्सवाच्या खूप शुभेच्छा.